लोक बघतील, जेवढी जास्त लोक लाईव्ह बघ, वॉच टाइम वाढण्यास
चल बघूया.
SHUBHJAL CREATION या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन आयकॉन प्रेस करा.
मदत होईल. तर I hope तुम्हाला माहिती आजचा व्हिडिओ जो आहे हेल्पफुल वाटला असेल, महत्त्वपूर्ण वाटला आणि हेल्पफुल वाटला असल्यास नक्की लाईक करा व्हिडिओला आणि जर तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा.
मला मारलं.
प्रत्येक
देऊ का?
हा.
हा, आता डबल बोलतोय, देऊ का? नको नको.
तू आता लक्षात ठेव.
हा, आता डबल बोलतोय, देऊ का?
मला फक्त एकदा बोललं की लगे उठलं.
नको नको.
तू आता लक्षात ठेव.
हा, आता डबल बोलतोय, देऊ का? नको नको. लास्ट टाइम बोलतोय, देऊ का?
आता नाही.
काय झालं ग? लास्ट टाइम बोलतोय, देऊ का? लाईव्ह.
झालं म्हणजे आधी काही ठरवलेलं नव्हतं की मॉलला वगैरे जायचं म्हणून. तर घरी पण बोर होत होतं उन्हाचा, तर म्हटलं चला जरासं मॉलला जाऊन फिरून येऊया, म्हणजे जरा रिलॅक्स वाटेल. तर ह्या मॉलला
पुढं पण
कोण देतं चांगलं, ती कमी? कोण देतं चांगलं, ती कमी?
तुझं तर चांगलं, पण तुला भाव लावतो.
हा,
तुझं तर चांगलं, पण तुला भाव लावतो.
मग मगाशी बोलत होतो देऊ का नको, जाऊ दे.
तुझ्याला पण झालं जास्त असं.
मी मगाशी बोलत होतो देऊ का, आता जाऊ दे. आता पण बोलतोय देऊ का?
काही होऊ दे. हळूहळू.
बोलतोय देऊ का? बस. तुला
हा?
तुला.
देखील मागच्या व्हिडिओमध्ये मी घेतलेलं होतं. तर इथे मी मागच्या वेळेस नेल एक्सटेन्शन केलेले होते सिम्पलशे, जे की मला काही एवढे आवडले नाही आणि ह्यावेळेस देखील मला इच्छा नव्हती करायची म्हणून मग स्किप केलं. आणि इथे आलो होतो तर हे आहे छोट्या मुलांसाठी घर म्हणू शकतो आपण. तर किमतीच्या मानाने इथे खेळण्या एवढ्या प्रोव्हाइड नाही केलेलं त्यांनी, त्यामुळे मग मुलांना खेळायला काही एवढं छान वाटलं नाही, कारण कमी गेम्स होते. आणि बाकी हे साईडला हे ॲडव्हेंचर वगैरे आहेत. तर इथला एक्सपिरियन्स देखील घेऊन झालेला आहे एकदा, एकदम बकवास एक्सपिरियन्स होता, त्यामुळे ह्यावेळी देखील आम्ही तिथे गेलेलो नव्हतो. आणि हे आहे सिनेमॅक्स, म्हणजे नाशिकच्या सिटी सेंटर मॉलमधलं थिएटर. तर ह्या लोकेशनला आम्ही 2-3 रील्स वगैरे शूट केल्या. आणि मग त्यानंतर ह्या स्पोर्टच्या शॉपमध्ये आलेलो होतो. तर दादूला माझ्या घ्यायचा होता सीझन बॉल, तर बघितलं तिथं आम्ही, पण खूप टफ बॉल होते आणि छोट्या मुलांसाठी एवढे टफ बॉल सध्या तरी योग्य नाही म्हणून मग नाही घेतला आम्ही. आणि मग तिथून आम्ही फक्त कॅरम बोर्डची पावडर घेतली आणि निघालो तर ह्या टाईम झोनकडे. आणि इथे मागच्या वेळी जेव्हा मी आलेली होते तेव्हा हे सेक्शन बंद होतं, यावेळी चालू दिसलं म्हणून मग मध्ये जाऊन बघितलं, कारण मला तर काही जायची इच्छा नव्हती आत, पण मुलांनी आग्रह केला की मम्मी चल बघूया आपण म्हणून मग आतमध्ये गेलो. तर खरंच खूप छान एक्सपिरियन्स होता इथला, एवढी सर्व अशी लाइटिंग. आणि इथे आल्यानंतर मला एका पिक्चरची आठवण झाली, तर तुम्ही देखील तो पिक्चर बघितलेला असेल, डबल धमाल मूवी संजय दत्तची. तर त्या मूवीमध्ये जसं त्यांचं कसिनो असतं ना, तर सेम तीच फिलिंग आली इथे. आणि आपल्याला असं वाटतं की आपण बाहेरील देशात आलोय म्हणून किंवा परदेशात आलोय असं, कारण खूप सर्व गेम्स आहेत इथे आणि भरपूर लोक इथे येतात, गेम्स खेळतात, प्रॅक्टिस वगैरे करतात. तर बघू शकता इथे तुम्ही बघा छोटे छोटे मुलं देखील आहेत आणि कशा प्रकारच्या स्क्रीनवरती गेम आहेत आणि असं आपल्याला वाटतं की आपण स्वतःच त्या खेळतोय म्हणून. आणि प्रत्येक गेमसाठी इथे बक्षीस देखील ठेवलेले आहे आणि भरपूर अशी बक्षीस आहेत. शक्यतो बक्षिसांमध्ये खेळणीच आहेत, टॉईज वगैरे. तर छान वाटलं, भरपूर मोठं आहे हे सेक्शन आणि खूप छान वाटलं खरंच. मुलांनी बघितलं पण मग हट्ट नाही केला त्यांनी की मम्मी आम्हाला खेळायचंय म्हणून. आणि कधी कधी असं फिरलेलं खरंच छान वाटतं, म्हणजे आपला माइंड फ्रेश होतो, मूड फ्रेश होतो. घरात बसून बसून कंटाळा आल्यासारखं होतं आणि मुलांना देखील नेहमी घरात घरात, शाळा आणि घर, मग ते त्यांचं मन सुद्धा उबगून जातं.
त्यामुळे मग मी त्यांना अधूनमधून असं रिलॅक्स होण्यासाठी घेऊन येत असते. म्हणजे मॉलला नाही, पण इतर दुसऱ्या ठिकाणी गार्डनला वगैरे किंवा असंच घराजवळील पार्कमध्ये किंवा एखाद्या मंदिरात. शक्यतो आम्ही मंदिरांमध्येच जातो आणि त्यांना छान वाटतं तिथेच. त्यांना जर असं काही खाऊ घातलं तर खुश होतात ते. एखादी आईस्क्रीम जरी घेऊन दिली ना तरी खुश होऊन जातात. आणि जे कुणी नाशिककर असतील किंवा जे कुणी ह्या मॉलला व्हिजिट केलेला असेल त्यांना तर नक्कीच माहीत असेल इथला एक्सपिरियन्स, कारण भरपूर पब्लिक येते, नेहमी वर्दळ असते ह्या मॉलमध्ये. त्यामुळे मग भरपूर लोकांना माहितीच असेल.
Toy smart. आता आपण जाऊया फोर्थ फ्लोअरला. बंद आहे, तिकडून पुढून आहे चालू.
तर सर्व मॉल फिरून झाल्यानंतर, सर्व शॉप्स बघून झाल्यानंतर आम्ही इथे फोर्थ फ्लोअरला आलो होतो फूड काउंटरकडे. तर म्हटलं चला काहीतरी थोडंसं खाऊया. तर मुलांना बर्गर खायचा होता म्हणून मग इथे बर्गर किंगमध्ये आलो. लास्ट टाईम देखील आम्ही बर्गर किंगमध्येच आलेलो होतो आणि इथे मग आम्ही सर्वांसाठी बर्गर आणि नेहमीप्रमाणे फ्रेंच फ्राईज वगैरे ऑर्डर केले. आणि बाजूलाच KFCचं देखील शॉप होतं आणि माझं खूप दिवसांची म्हणजे खूप वर्षांपासूनची इच्छा होती की KFCचा मी एक तरी आयटम ट्राय करावा, कारण शक्यतो मी नॉनव्हेज खात नाही, पण मग मला इच्छा व्हायचीच काहीतरी खाण्याची, कारण TVवर जेव्हा ती KFCची ॲड यायची तेव्हा खरंच खूप क्रेविंग व्हायची खाण्यासाठी. आणि ते शॉप बाजूलाच होतं म्हणून मग मी तिथे गेले आणि तिथून मी चिकन पॉपकॉर्न आणले. शक्यतो मला नॉनव्हेज आवडत नसल्यामुळे मी एकदम स्मॉल साईजचंच पार्सल घेतलेलं होतं आणि खरंच फर्स्ट बाईट खाल्ल्यानंतर फर्स्ट टाईमच ट्राय करत असल्यामुळे एक्साइटमेंट पण होती आणि खरंच छान वाटलं मला KFCचा हा आयटम चिकन पॉपकॉर्न. आणि मुलांना देखील आवडला, कारण दादू देखील नॉनव्हेज खात नाही. माऊला आवडतं नॉनव्हेज, माऊ खाते, तर आम्हाला हा आयटम देखील आवडला. आणि व्हेजमध्ये आम्ही व्हेज क्रिस्पी बर्गर आणि सोबतच फ्रेंच फ्राईज आणि स्ट्रॉबेरी शेक घेतलेला होता. आणि मागच्या वेळी देखील आम्ही तोच घेतला होता, कारण आम्हाला त्याचं टेस्ट वगैरे छान वाटली, म्हणून यावेळी देखील आम्ही तेच घेतलं होतं. आणि मस्त इथे मग सर्वांनी स्नॅक्स वगैरे एन्जॉय केले. त्यानंतर प्रत्येकाने एक एक आईस्क्रीम देखील खाल्ली. तर आजच्यासाठी एवढंच. होप सो तुम्हाला आजचा व्हिडिओ जरूर आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून देखील कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने. तोपर्यंत बाय. नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे SHUBHJAL CREATION. तर कसे आहात सर्व, मजेत ना? तर आजचा व्हिडिओ मी जरा लेट पोस्ट केला आहे. तर थंबनेल बघून तर तुम्हाला समजलंच असेल की आजच्या व्हिडिओचा विषय काय आहे. तर हो, आपण जात आहोत आज मॉलमध्ये, नाशिकचं सिटी सेंटर मॉल. इकडे आपण चाललोय. सर्वात मोठं मॉल आहे हे नाशिक सिटीतलं. तर आज सहज प्लॅन केला, म्हटलं चला जाऊया. 4-5 वाजता निघालो होतो आम्ही मॉलला जाण्यासाठी. तर म्हटलं चला व्हिडिओ पण शूट करू आणि आजचा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करू. मी फर्स्ट टाइमच चालले आज तिकडे. तर चला दाखवते तुम्हाला की कसं आहे नाशिकचं मॉल. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मॉलमधल्या सर्व मज्जा मस्ती तुम्हाला व्हिडिओत बघायला मिळतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जाऊया आपण आता.
आणि आता जवळपास आपण पोहोचतच आलोय मॉलजवळ. तर हे जे दिसतंय ना, तर हे काठियावाड मॉल आहे. सर्व फॅन्सी कपडे वगैरे त्याचं. आणि त्याच्याच पुढे आहे सिटी सेंटर मॉल. तर आपण पोहोचतोच आहे आता, बघा तुम्ही. आणि आता आपण मॉलच्या बाहेरच्या एरिया जवळ पोहोचलोय. हा बाहेरून मॉलचा व्ह्यू बघा तुम्ही. आणि हो, हेच आहे सिटी सेंटर मॉल. तर चला आता आपल्याला आधी पार्किंगकडे जावं लागेल गाडी पार्क करण्यासाठी. पार्किंगमध्ये पण खूप गर्दी असते, दिसेलच तुम्हाला. बघा ही पार्किंगची गर्दी. आणि आता आपण मॉलच्या बेसमेंटला पोहोचलोय. बघा बेसमेंटचा व्ह्यू. सर्व शॉप आहे, सर्व प्रकारचे शॉप आहे तिथं. आणि हो, छोटे छोटे स्टॉल पण लागलेले होते, हँडमेड वस्तू वगैरे, ज्वेलरी, पण खूप कॉस्टली होते. म्हणजे एक कानातल्याचा जोड 800 रुपयापासून स्टार्ट होतं इथं, एवढं महाग आहे या मॉलमध्ये. तर चला आता आपण वरच्या फ्लोअरवर जाऊ. आणि इथे प्रत्येक फ्लोअरला जाण्यासाठी अशा ॲटोमॅटिकच्या पायऱ्या आहे, एस्केलेटर म्हणतात याला. तर आम्ही वरच्या फ्लोअरवर पोहोचलो आणि तिथे शांतम म्हणून एक शॉप होतं, जिथे रिलॅक्सिंग चेअर होती, फुल बॉडी रिलॅक्स म्हणजे पूर्ण बॉडी मसाज. तर तिथं माझे भाचे बसले, 100 रुपये तिकीट होतं त्याचं. तर छान वाटलं त्यांना तिथं, फुल बॉडी रिलॅक्स वाटली त्यांना. आणि मग ते झाल्यानंतर आम्ही पुढे आलो शॉप बघत बघत. तर इथे खूप सर्व फॅन्सी कपड्यांचे शॉप होते, कॉस्टलीच होते सर्व. आणि हो, मग मला अचानक दिसलं नेल एक्सटेन्शनचं शॉप. मी खूप दिवसांपासून शोधत होते की हे शॉप मला कुठं भेटल आणि लकीली मला ते शॉप इथं भेटलं. मग काय, मी पण नेल एक्सटेन्शन केले. फर्स्ट टाइमच मी केले होते, त्यामुळे जरा भीती पण वाटत होती. आणि इथे ऑफर पण चांगली चालू होती, तर म्हटलं आलोच आहे तर करून घेऊ.
आणि मी त्यांना सर्व चौकशी करून घेतली की हे किती दिवस टिकतं काय आणि काही याचा त्रास नाही ना. नेल एक्सटेन्शन करत होते, पण माझ्या डोक्यात टेन्शन होते की मला घरी जाऊन काही काम करता येईल की नाही. पण म्हटलं आता चला जाऊ द्या, कोणतीही गोष्ट माणूस लाईफमध्ये जोपर्यंत करत नाही तोपर्यंत समजत नाही. म्हटलं चला आलोच आहे आणि घेऊया करून. मग केले नेल एक्सटेन्शन, आवडले मला खूप. मी सिम्पलच केले होते, पण नेमकं असं झालं की मी फायनल जो नेल्सचा लुक आला ना त्याचा व्हिडिओ शूट करायची विसरले, म्हणून मग तो मला व्हिडिओ यात घेता नाही आला. आणि सिम्पल नेल एक्सटेन्शन झालं माझं आणि आम्ही निघालो पुढे. पुढे आल्यानंतर आम्हाला दिसलं हे मॅक्स थिएटर, पण काय आम्ही मूव्ही वगैरे काय बघितली नाही. आणि त्याच्याच पुढे होतं ॲडव्हेंचर झोन, म्हणजे 3D आणि 5Dमध्ये मूव्ही होतं इथं डायनासोर आणि डॉल्फिनच्या. तर म्हटलं जाऊ आपण. आणि त्याच्याच बाजूला होतं हे मिरर मेज, म्हणजे इथे हॉरर काहीतरी सीन होते, पण काय तिकडं नाही गेलो आम्ही. फाउंटन ती घेतली, फाउंटन ती घेतली आणि ती खात खात आम्ही घरी जायला निघालो. तर असा होता आजचा आमचा मॉलचा एक्सपिरियन्स. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, नाशिकच्या मॉलला एकदा व्हिजिट करायला नक्की या.
अर्धाचं.